तुझ्या शिवाय नाही जगू शकत मी. अजित आणि अंजली बालपणापासूनचे मित्र-मैत्रिणी. एकत्र खेळलेले, वाढलेले. चाल संस्कृतीमध्ये त्यांचे बालपण गेले. दोघांचेही वडील सरकारी खात्यात कारकून. अजितची आई शिक्षिका तर अंजलीची आई गृहिणी. चाळ म्हणजे एक कुटुंबच. मुंबईत मध्यमवर्गीय चाळीत राहत असत. आजसारखे फ्लॅट संस्कृतीप्रमाणे बंद दरवाजे नव्हते. घराची, मनाची, हृदयाची दारे उघडी असायची माणसांची. सणवार सर्वजण एकत्र साजरे करायचे. सणवारासाठी खर्च करण्यासाठी जास्त पैसा पण आनंद, समाधान मात्र भरपूर असायचं. मध्यमवर्गीय कुटुंबाचे जीवन एक साचेबंद असायचे. ठरलेल्या चाकोरीतून जात असे. पगाराचे आधीचे 10 दिवस, मधले 10 दिवस आणि शेवटचे 10 दिवस याचाही ताळेबंद हिशोब असायचा. अंजली अजितपेक्षा 2 वर्षांनी लहान होती. पण दोघांची गट्टी पाहून सर्वांना नवल वाटायचे. शाळेत येण्याजाण्यापासून ते अभ्यास करायला, खेळायलाही एकमेकांशिवाय करमायचे नाही त्यांना. असेच दिवस चालले होते. बालपण सरले आणि दोघेही प्रौढ झाले आता. गट्टी मात्र कायम तशीच. लहानपणापासून दोघांवरही चांगले संस्कार झालेले. आजच्यासारखी मुले फॉरवर्ड नव्हती. एक सीमारेषा असायची वागायला. अंजली आता दहावीला गेली आणि अजित बारावीला. दोघांचेही शिक्षण व्यवस्थित सुरू होते. वयाप्रमाणे त्यांच्यात आता बदल होत चालले होते. शिक्षणामध्ये दोघेही हुशार होते. नाजूक अंजली आता अंगपिंडाने भरली होती. गहूवर्ण अजूनही खुलत चालला होता. लहानपणी अजित तिला खोडकरपणे नकटं नाक म्हणून चिडवायचा. तेच नकटं नाक त्याला आता उभारलेलं धारदार दिसत होतं. तिचे डोळे मोहक त्याला आकर्षित करत होते. ओठांच्या पाकळ्यांतून तिच्या वागण्या-बोलण्यातला बदल अजितला नजरेतून सुटत नव्हता. अजितपासून एक लक्ष्मणरेषा आखलेल्या मर्यादेत ती राहत होती. आता तिच्या या वागण्याचं अजितला कुतूहल, आश्चर्य वाटत होते. पण आधीपेक्षा तिचा सहवास आता जास्त हवा असे त्याला वाटत होते. आणि ती त्याला टाळत होती. उंचापुरा, धिप्पाड अजित ही सर्वांची लक्ष वेधून घेत होता. जेवढं ती त्याला टाळत होती तेवढंच तिला त्याच्याशिवाय राहणं कठीण जात होतं. पण हे ती ठरवून वागत होती. स्वतःला तिने मर्यादा घालून घेतल्या होत्या आणि याचा त्रास अजितला होत होता. आणि अजित तिची आतुरतेने वाट बघत असे. पण अंजली स्वतःचा कोंडमारा करून घेत होती. एके दिवशी दोघे बाजारात जात होते. चालताना अजितने सहज विषय काढला. हल्ली तुझ्या वागण्यात बदल झाला आहे अंजू. अजित सहज बोलून गेला. म्हणजे? अंजली म्हणाली.
तू मला पूर्वीसारखी नाही वाटत. मग तू पूर्वीपेक्षा जास्त आवडायला लागली आहेस आणि तू माझ्याशी बोलणं टाळते. अंजलीच्या काळजाचा ठोका चुकला. नाही रे, असं काही नाही. अंजली म्हणाली. मध्यमवर्गीय मुलींना एक चाकोरी सोडून वागायची हिंमत होत नाही त्यावेळी. संस्काराचा पगडा होता. अजित विचारत असलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायला टाळाटाळ करत होती अंजली. अजितही संसारित असल्यामुळे वावगेपणा नव्हता त्याच्या बोलण्यात. मुलांचंही तेच असे. त्यांचं डेअरिंग एक ठराविक मर्यादेपर्यंतच. घरी परतताना अजित शेवटी धाडस करून बोललाच, अंजू, तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी. I love you. अंजलीची धडधड वाढली. तिचा चालण्याचा स्पीड पण वाढला. ती काहीच बोलत नाही पण शांत पाण्यात खडा फेकून जसे तरंग उठतात तशी अवस्था अंजलीची झाली होती. त्या रात्री अंजली आणि अजितलाही झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी अजित कॉलेजवरून येताना शाळेकडे वळला. अंजलीची सुटण्याची वेळ झाली होती. ती शाळेच्या गेटबाहेर आली तर तिथे अजित तिची वाट बघत होता. तिला हे अनपेक्षित होतं. न बोलताही तिचा होकार अजितला कळला होता. तुला नाही आवडलं का? राग आला का माझा? मी नाही आवडत का तुला? अजितने विचारले. तसं नाही रे, पण भीती वाटते. तू मला खूप आवडतोस. पण सर्व काही गोष्टींचा विचार करते आणि भीती वाटते. आपले घरचे आपलं प्रेम मान्य करतील का? खूप प्रश्न भेडसावतात. अंजली म्हणाली. का नाही मान्य करणार? अजित बोलला. तुझं माहीत नाही मला, पण मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. मला तू शेवटच्या श्वासापर्यंत हवी आहेस. अंजलीचे डोळे भरून आले. माझी पण तीच अवस्था आहे. अंजली बोलली. दोघांचेही नकळत प्रेमप्रकरण सुरू झाले. पण कधी त्यांनी विचार केला नाही. त्यामुळे कोणाच्या लक्षात येत नव्हते. चांगले शिकून आधी करिअर करायचे मग लग्न दोघांनी पण ठरवले. अजितला डॉक्टर व्हायचे होते. अंजलीला पण डॉक्टर व्हायचे होते. पण आपल्याला झेपेल की नाही याची तिला शंका वाटत होती. तिने तसं बोलून दाखवले अजितला. का नाही होणार तू डॉक्टर? तू नक्की करशील. मी आहे सोबत. अजितने तिला हिंमत दिली. पण नंतर मला स्थळे येऊ लागली तेव्हा? अंजली बोलली. तेव्हा बघू आपण, योग्य वेळ येईल तेव्हा सांगू घरी. अजित बोलला. दहावी बारावीच्या परीक्षा झाल्यात. अजित आणि अंजलीला पण चांगले मार्क मिळाले. त्यावेळी आजच्या सारख्या एंट्रान्स एक्झाम नव्हत्या. दहावी बारावीच्या बोर्ड मार्कांवरून ॲडमिशन मिळत असे. अजितला पुण्यातील मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळाले तर अंजलीचे मुंबईत सायन्स घेऊन कॉलेज सुरू झाले. भेटीगाठी थांबल्या होत्या. दोघांनाही विरह जाणवत होता पण एकमेकांवर पूर्ण विश्वास होता. एकमेकांसाठीच होते ते या जाणीव होती त्यांना. अंजलीची पण बारावी झाली. तिला कोल्हापूरला मेडिकलला ॲडमिशन मिळाले. शेवटच्या वर्षाला असताना तिला स्थळे येऊ लागली. अजितची पण प्रॅक्टिस सुरू होती. अंजलीने ही गोष्ट अजितला सांगितली. अजित बोलला, मी बोलतो घरी. दोघांच्याही घरी समजले. आता कोणाचाच विरोध नव्हता. अंजलीचे शिक्षण पूर्ण झाल्यावर लग्न करू. दोघेही पुण्यात आले. आधी दोघेही नोकरी करत होते वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये. पण हळूहळू जम बसू लागला. वैवाहिक जीवनही सुरळीतपणे सुरू झाले होते त्यांना. आता त्यांनी स्वतःचं हॉस्पिटल सुरू केलं. अंजली MBBS होती तर अजित ENT surgeon होता. दोघेही एकमेकांना वेळ देत होते. हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे स्पेशालिस्ट अपॉइंट केले होते. हॉस्पिटल सुरळीत सुरू होतं. सर्व सुबत्ता होती. पण 7 वर्षे झाली लग्नाला तरी पाळणा हलला नव्हता. दोघेही वाट बघत होते गोड बातमी पण काहीच नाही. दोघांच्याही मनात येत होते की कोणाच्यात तरी दोष आहे. पण नेमका कोणाच्यात हे समजत नव्हते. लैंगिक सुख समाधान दोघांनाही मिळत होते. अतृप्त असे काहीच नाही मग असे का? हा प्रश्न मनात होता. एके दिवशी वेळ बघून अजितने अंजलीजवळ हा विषय काढलाच. अंजू, आपल्या दोघांपैकी कोणाच्यात तरी दोष आहे. पण नेमका कोणाच्यात तो नाही माहीत. पण दोष तुझ्यात की माझ्यात हे मला नाही जाणून घ्यायचे. ट्रीटमेंट सुरू केली की तर समजेल. मला मूल नसलं तरी चालेल पण तू हवीस. तू बाई आहेस. तुझी इच्छा असेल आई होण्याची. आई होण्यासाठी तू आतुर असशील. तू म्हणत असशील तर जाऊ आपण डॉक्टरकडे. त्यावेळी आजच्यासारखं IVF test tube baby, surrogacy mother हे पर्याय नव्हते. त्यामुळे उपायही कमी होते. अंजलीच्या मनात आले सर्वप्रथम म्हणजे दोष कोणाच्यात हे समजल्यावर ते मन नाराज होणार. दोष तुझ्यात की माझ्यात हे समजायलाच नको. आपल्या प्रेमात बाधा नको. जे आहे ते स्वीकारायचे अंजलीने ठरवले. ती म्हणाली, मला नाही डॉक्टरांकडे जायचे आणि तू पण नको जाऊस. दोष कोणाच्यातही असू दे आपण जाणून नाही घ्यायचे. त्या दिवसापासून त्यांचे एकमेकांवरचे प्रेम द्विगुणित झाले. अजितच्या मिठीत अंजली पूर्ण समाधानी होती. अशीच पूर्ण वर्षे निघून जात होती. दोघेही जोमाने हॉस्पिटलचे काम करत होते. काहीतरी समाजसेवा आपण केली पाहिजे. या समाजाचे आपण देणेकरी आहोत असा विचार ते करू लागले. अनाथ मुलांसाठी आश्रम काढावा असा निर्णय सहमतीनेच झाला. सरकारच्या परवानगी त्यांनी एक अनाथाश्रम काढलं. आश्रमाचे काम अंजली पाहू लागली. हळूहळू आश्रमाच्या मुलांची संख्या वाढत होती आणि अंजलीचा व्यापही वाढला होता. अंजलीने चाळीशी ओलांडली होती आता. 500 अनाथ मुले ती आई झाली होती. अजितही तिला अधूनमधून मदत करत होता. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होऊ लागले. अनाथ मुलांचे सर्व करताना व त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या स्टाफचेही आपण कल्याण करत आहोत याचे अंजलीला मोठे समाधान मिळत होते. पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे नाव लौकिकात होते. त्यांना त्यांच्या कामाचा हेवा वाटत होता. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कृत केलं. एके दिवशी अचानक अंजलीची तब्येत बिघडली. काहीच कळत नव्हते नेमके काय झाले, पण अंजलीची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चालली होती. अजित सर्व उपचार करत होता, परंतु काहीच उपयोग होत नव्हता. एके दिवशी ती गेलीच. अजितला खूप मोठा धक्का बसला. सर्व विधी करून तो घरी आला. सर्व आठवणींचे ढग त्याच्या डोळ्यासमोर दाटून आले होते. एकांतात बसून अश्रूंचे पाट वाटत होते. फ्लॅशबॅकच्या रूपाने सर्व क्षण समोर उभे राहत होते. तू गेली हे स्वीकारणे त्याला शक्यच होत नव्हते. ती संध्याकाळ त्याला कातरवेळ वाटत होती. एक क्षणही तो तिच्याशिवाय राहिला नाही. न जेवता बिछान्यावर पडला. मानसिक थकव्यामुळे त्याला मध्यरात्री केव्हातरी झोप लागली. ती कायमचीच. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.